आद्यकवी महर्षी वाल्मिकी कोळी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय रमेशदादा पाटील साहेब, सरचिटणीस राजवंशी टपके साहेब, युवा नेते ॲडव्होकेट चेतनदादा पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर अप्पा सोनवणेजी, दुसरे उपाध्यक्ष विठ्ठलराव इर्लेजी, उपनेते देवानंद भोईरजी, त्याचबरोबर आमच्या ॲक्शन कमिटीचे प्रमुख चंद्रकांत घोडकेजी, पहाडसिंग सुरडकर, शंकर मनाळकर ही विभागीय अध्यक्ष आहेत, पंढरीनाथ पेठे विभागीय अध्यक्ष, पुन्हा आमचे सदस्य राज्य कमिटीचे सदस्य प्राध्यापक सुरेशजी पाटकर साहेब, तसेच आता सगळ्याची नावं घेत नाही, परंतु आता नावं घ्यावंच लागतं आहे कारण संयोजन केलेलं आहे. माधव बुधवारे, सचिन गोदे आणि या औरंगाबाद जिल्ह्यातील जे काही लोकांनी या बैठकीचं संयोजन केलं ते संयोजक. आता संयोजकांना 2 मिनिटं बोलायचं सांगितलेलं आहे फक्त मला. 2 मिनिटं बोलण्यामध्ये आता 1 मिनिट ह्याच्यात गेलेलं आहे नावं घेण्यामध्ये. 1 मिनिटामध्ये तर मला एवढं सांगायचं आहे, फेसबुक, व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टी सगळं मी करत असतो, तरी सुद्धा सगळ्यांनी सांगितलेलं दादांनी व्यवस्थित ऐकलेलं आहे. दादा या सगळ्या तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा विचार करणार आहेत. त्यांच्यासह आज चेतनदादा सुद्धा इथं उपस्थित आहेत, तसेच या ठिकाणी राजहंस टपके जे आमचे सरचिटणीस आहेत ते सुद्धा उपस्थित आहेत. तर कोळी महासंघ हा चांगल्या पद्धतीनं पुढचा निर्णय समाजाच्या हिताचा, सगळ्यांच्या हिताचा आणि सार्वजनिक सामूहिक हिताचाच घेणार आहे, एवढी गॅरंटी या ठिकाणी मी या मंचावर तुम्हाला देतो. विषय असा आहे की आता हे पत्र लवकर का द्यायचं आहे, आमदारांना का द्यायचं आहे, जतावून का सांगायचे आहे, तर आपण लोकसभेच्या प्रचारामध्ये जे फिरत होतो त्यावेळेस आपणाला जे अनुभव पदाधिकाऱ्याला, आमच्या सलके साहेबांना आले असतील, आमच्या पंडित फुलसुरेला असतील, आमच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला पहाडसिंगला आले असतील, या पुरुषोत्तम जाटेला आले असतील, ते कुठं का करणार, पण सगळ्या गोष्टी कोणी काही करो, पण हा प्रचार किंवा राजकीय काम करत असताना जे अनुभव आलेले आहेत त्या अनुभवातून जे काही निर्णय होणार आहे तो निर्णय या ठिकाणी नाराजी जी झालेली आहे त्या नाराजीचा या ठिकाणी कुठेतरी उद्धृत करून त्या लोकांसमोर दाखवणं किंवा दाखवल्याशिवाय, आरसा दाखवल्याशिवाय तुमच्या विद्रूप आहात का सुखरूप आहात हे आरसा दाखवल्याशिवाय कळत नाही. त्याच्यासाठी त्या लोकांना आरसा दाखवावा हे चेतन सरांच्या डोक्यामध्ये या ठिकाणी आलं आणि त्यांनी म्हटले की ह्या गोष्टी लवकरात लवकर केल्या पाहिजेत, कारण वेळ खरंच कमी आहे. विधानसभेच्या इलेक्शनला अवघे फक्त 4-5 महिने राहिलेले आहेत आणि एवढ्या वेळामध्ये रक्तनात्याचा GR तरी किमान 10 वर्षामध्ये आपण काय केलो तर एवढं तरी केलं पाहिजे. याची जाणीव, याची या ठिकाणी तळमळ दादांच्या मनात आहे, चेतन मनात आहे म्हणून हा सगळा उपद्व्याप चालू आहे आणि त्याला या ठिकाणी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी साथ देणं आवश्यक आहे. चेतन दादाला आपण जर साथ दिलो, दादा रमेश दादाला जर आपण साथ दिलो तर हा प्रश्न या ठिकाणी नक्की किमान या ब्लड व्हॅलिडिटीचा तरी निघेल अशी मला या ठिकाणी शाश्वती आहे. आणि एवढं तरी व्हावं, बाकी काय वस्तू स्थिती आणि परिस्थिती आणि वस्तुस्थिती या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच निर्णय घ्यावा लागतात. कोणी या ठिकाणी जोशामध्ये बोलले, कोणी तळमळीने बोलले, कोणचं रक्त फार उसळत आहे, त्या उसळत्या रक्तानं बऱ्याचशा या ठिकाणी सूचना सगळ्यांनी केलेल्या आहेत, पक्ष हे करावा ते करावा, या सगळ्या गोष्टीचा विचार सांगोपांग पुन्हा होईल. या ठिकाणी कोणतीही गोष्ट करायची म्हटली तर त्याला या ठिकाणी परिपूर्ण नियोजन लागतं. हे बैठक घ्यायला सुद्धा परिपूर्ण नियोजन असेल तरच या ठिकाणी बैठक घेऊ शकतो. तर या सगळ्या नियोजनातून काहीतरी, या सगळ्या मंथनातून, तुमच्या आमच्या विचाराच्या या मंथनातून काहीतरी चांगलं निश्चित निघणार आहे, निघेल अशी या ठिकाणी मी तुम्हाला शाश्वती देतो आणि लांबच झालेलं भाषण या ठिकाणी संपवतो, कारण पुढचं सगळं या ठिकाणी चेतन दादा आणि आदरणीय रमेश दादा व टपके साहेब सांगणार आहेत आणि मी माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, हर हर महादेव.